नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी एक लाख रुपयाची मदत द्यावी या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर संभाजी ब्रिगेडने मोर्चा काढला असून पोलिसांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आहे.
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पावसामुळे आणि अवकाळी हवामानामुळे प्रचंड नुकसान झाले. संत्रा, सोयाबीन, कापूस यासह अनेक पिके उद्ध्वस्त झाली आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी म्हणून संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. संभाजी ब्रिगेडने थेट माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी केली. ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांची मदत द्या अशा मागण्यांसह शेतकरी हक्कासाठी हा मोर्चा निघाला. मोर्चा सुरू होताच मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीने मोर्चेकऱ्यांना अडविले. संभाजी ब्रिगेडचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेनंतर नांदेड जिल्ह्यात राजकीय वातावरण ढवळून निघाले असून शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकार गांभीर्याने पाहणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शेतकऱ्याच्या सन्मानात देश की ब्रिगेड. एक लाख रुपये शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. प्रचंड अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी नासाडी झाली असताना हे सरकार फक्त या ठिकाणी तोंडाला पास पाणी पासण्याचं काम केलेलं आहे. आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे, हेक्टरी एक लाख रुपये अनुदान दिले पाहिजे असताना आम्ही अशोक चव्हाण यांच्या घरी हे प्रश्न मांडायला जात असताना आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले नुकसान आणि मदतीसाठीचा आवाज आणखी किती तीव्र होणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. पण संभाजी ब्रिगेडने उचललेले पाऊल शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारला जागं करण्यासाठी नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे.